माझा व्हिडिओ काढ. असं नीट धर असं. हे इकडं माझा काढ बरोबर. पाया पडतो.
बस राम. ए, तिथं जाप उभा कर का नुसता.
हॅपी होली. तिकडची होळी पेटवाय जाऊ. चप्पल कुठे माझी? चल, तिकडची होळी पेटवू. चला होळी पेटवायला चला. टकडक टकडक कसे वातावरण. आज होळी आहे. सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. आता इथं होळी पेटवायची महालक्ष्मीची. नानीने पेटवली होळी. पेटवली का होळी? आलो मी तिकडची होळी करून इकडं आलो या. इथं काय लाईट बीट पाहिजे होती आहे का नाही? अंजू कुठे? कोण नाही इथं? सगळ्या गाबऱ्या ठेवल्या काय? दरवाजा उघडू का? देवीचा दरवाजा उघडतो. ओके. हे आमच्या रामामाचं घर. इकडं होळी. ओके, तर होळी पेटावली.
फोन आला. असं वातावरण आहे. आज होळी, सर्वांनी आमच्या इथं होळी साजरी करतात. सर्वांनी होळी साजरी करा. सर्वांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.